मी अरुण घोडके, Shivchintan. मुळातच महाराष्ट्र प्रदेश हा डोंगराळ आणि खडकाळ प्रदेश, त्यामुळे मावळ्यांना साधेपणा आणि सद्गुण ते आले ते सह्याद्रीनेच दिले. इथे पंजाब अथवा मद्रास किनाऱ्यासारखी सुबत्ता नव्हती. छानछोकीपणा, डामडोल अजिबात नव्हता. दऱ्याखोऱ्यात निपजलेल्या आणि ज्वारी नाचणीच्या भाकरीवरती खाऊन काटक झालेल्या मराठ्यांना प्रतिकूल परिस्थिती व संकटे यांचे जणू बाळकडूच सह्याद्रीने दिले. त्या काळातील मावळ्यांचे वर्णन करताना बखरकार मल्हार रामराव चिटणीस म्हणतो, मावळे खाण्यापिण्याच्या पर्वा करत नाहीत. पाऊस, ऊन, थंडी, अंधार काही न पाहता घोड्यावरच हरभरे व भाकरी, चटणी, कांदे खाऊन धावत असतात. मल्हार रामराव चिटणीस हा आपला माणूस. पण त्या काळातील मावळ्यांच्याविषयी इटालियन प्रवासी गॅमेली कॅरेरी लिहितो. तो म्हणतो, <clears throat> Rajaram Maharaj एकाच वेळी रणांगणावरती 50,000 घोडदळ व तितकेच किंबहुना त्याहून जास्त पायदळ आणू शकतात. मावळे हे सैनिक म्हणून मोंगलांच्यापेक्षा अधिक सरस आहेत, कारण ते वाळक्या भाकरीच्या एका तुकड्यावरती अनेक दिवस काढू शकतात. पण मोंगलांचे तसे नाही. ते आरामात कूच करतात. आपल्या बायका, भरपूर साधनसामुग्री, तंबू यासह ते कूच करत असल्यामुळे त्यांची फौज म्हणजे एक हलते मुव्हिंग सिटी असेच म्हणावे लागते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.